अत्यंत जिगीरनं, अत्यंत जोमानं, तितक्याच निष्ठेनं, विश्वासानं आणि सर्व बहुजन समाजाला घेऊन चालू ठेवलेली आहे. आणि या निमित्तानं ही सेवा आहे, त्या सेवेसाठी हा अभंग सेवेला निवडलेला आहे. या अभंगाची मुख्य भूमिका जी आहे ती संतांचं महत्त्व, संतांची शक्ती, संतांचं असणारी ताकद, त्यांचं असणारं ज्ञान आणि समाजावर आणि वैयक्तिक जीवनावर काय प्रसाद संत करू शकतात, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या दृष्टांतानं या अभंगामधून तुकाराम महाराजानं स्वतःची आत्मभूती सांगितलेली आहे. नेहमी साधू बोलत असताना किंवा आत्मसाक्षात्कारी व्यक्ती बोलत असताना प्रायः त्यांचा अनुभव स्वतः सांगत असते. अनुभव या लियंगा ते या जगा देत असे. माझ्यासारखा कीर्तनकार, एखादा पंडित आचार्य, धर्मप्रचारक मी प्रायः सांगत असताना पाठ करून सांगेल, कोणाचं तरी पाहून सांगेल, कोणाचं तरी ऐकून सांगेल, किंवा काही आपल्याला जर कळलं, थोडंफार समजलं तर ते सांगेल. पण संत महापुरुष सांगत असताना नेहमी आपल्या स्वतःचा अनुभव समाजासमोर अत्यंत तळमळीनं, तितक्याच विश्वासानं, तितक्याच श्रद्धेनं, निष्ठेनं आणि तितक्याच ताकदीनिशी सांगत असतात.
माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे.
तुकाराम महाराजांना समाजासमोर बोलताना, समोरच्या व्यक्तीला सांगताना आपली जबाबदारी याच्यातून जाणीवपूर्वक सांगितलेली आहे. महाराज म्हणतात, तुका म्हणे चाखोनी सांगे, मी स्वतः त्याचा अनुभव घेतला. जसा एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तो खारट लागतो का तिखट लागतो का आंबट लागतो, हा खाणारा मनुष्य सांगतो, पाहणारा सांगत नाही. ज्याने बघितलंय त्याला चव कळत नाही, जो खातो त्याला चव कळते. तसं तुकोबाराय सांगतात की ती गोष्ट मी स्वतः अनुभवलेली आहे. आणि संत पुरुष मग मीच काय, जो त्या दर्जाला त्या उंचीला पोहोचलेला आहे अशीच माणसं ते बोलतात. आणि म्हणून चाखोने सांगे माझा अनुभव आहे अंगे. काय अनुभव आहे, काय अनुभव आहे? तर साधू पुरुष, मग तो साधू, साधूत अनेक प्रकार आहेत. सुफी संत आहे, अवलिया संत आहे, विदेहमुक्त आहे, जीवनमुक्त आहे. धर्माचा प्रचार प्रसार करणारे काही माणसं असे असतात की ते बोलत नाहीत, पण समोरच्या माणसाला पाहिल्याबरोबर त्याचं काम केल्याशिवाय राहत नाही. असे संत आहेत. राजा जनकासारखे विदेहमुक्त होते, याज्ञवल्क्यासारखे होते. म्हणजे अशा प्रकारचं जीवन जगत असताना त्यामध्ये अनेक प्रकारचे अवलिया संत आहेत. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, वारकरी पंथाची स्थापना केलेली, अशा प्रकारची वेगवेगळी संतांमध्ये अनेक विभागामधून आपल्याला मोठी माणसं दिसतात. परंतु ती जी मोठी विभूती दिसते त्या विभूतीला अनुभव आल्याशिवाय तो जगाला ताकदीनिशी सांगत नाही. ज्यांचा उत्सव आपण साजरा करतो, ज्यांनी ही स्थापना केलेली आहे, जे संस्थापक आहेत, असे सुद्धा भाऊ जे त्यांच्या संगतीत राहिले, ज्यांनी त्यांची पंगत केली आणि आजही ते त्यांच्याजवळ जातात दर्शनाला, किंवा आजही त्यांच्या स्वभावाबद्दल ऐकतात किंवा त्यांची अनुभूती घेतात, अशा वेळेला आजही या महापुरुषाचा अनुभव आपल्याला येतोय. आजही आपल्याला अनुभव येतोय त्या महापुरुषाचा.